updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
इस्लामपूर साखराळे हद्दीत उसाच्या शेतात नर जातीच्या बिबट्याचा मृत्यू. साखराळे हद्दीत राजाराम सॉलवेक्स जवळील सचिन बाळासाहेब पाटील राहणार साखराळे तालुका वाळवा यांच्या आडसली ऊस पिकात अंदाजे चार वर्ष वयाचा नर जातीचा बिबट मृत अवस्थेत मिळून आला. सचिन पाटील यांचे शेजारी परशुराम माळी आज गुरुवार दिनांक बारा रोजी दुपारी अडीच वाजता शेतातील कामे करून घरी जात असताना त्यांना उग्र वास आला. यावेळी त्यांनी पुढे उसाच्या पिकात जाऊन पाहिले असता बिबट्या मृत अवस्थेत पडल्याचे दिसून आले. सदर घटना माळी यांनी पाटील यांना सांगितले. यावरून शेतमालक पाटील यांनी तात्काळ वनविभागाला माहिती कळवली. घटनेची माहिती मिळताच वनविभागाचे वनक्षेत्रपाल एकनाथ पारधी, वनपाल अनिल वाझे, वनरक्षक अश्विनी वाघमारे, वनरक्षक भिवा कोळेकर, वनरक्षक विशाल डुबल व रेस्क्यू टीमचे युनुस मनेर, कर्मचारी स्टाफ घटनास्थळी हजर राहून जागेचा पंचनामा करून मृत्यू बिबट्याला इस्लामपूर येथील वन विभाग कार्यालयमध्ये आणण्यात आले. येथे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी शवविच्छेदन केले असता बिबट हा चार दिवसापासून आजारी असल्याने त्याचा मृत्यू झाला. बिबट्याचे सर्व अवयव व्यवस्थित असून अंगावर कोणतेही जखम नसल्याचे डॉक्टर अमित रोहिगडे यांनी सांगितले. तर जोरदार पाऊस सुरू असल्याने बिबट्याला दहन देण्यासाठी पाऊस असल्यामुळे भर पावसात वनविभाग अधिकारी व कर्मचाऱ्यांना प्रयत्न करावे लागले.